गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळी सकाळी नाश्ता वगैरे करून आज मॉर्निंगला पार्सल आलेलं. आम्ही दोन तीन ऑर्डर केलेले. आम्हाला वाटलं बाबूचे शूज आहेत, त्याच्यामध्ये आम्ही एक्सायटेड होतो बघायला, पण नंतर ओपन केल्यावरती समजलं की त्याच्यामध्ये होत्या राख्या. ह्या आम्ही ऑनलाईन मागवल्या आहेत स्वामींच्या मठातून. मी शॉर्ट शॉर्टवरती टाकलेला आहे माझ्या. पण आमचा झालेला पोपट. आम्हाला वाटलं इथे बाबूचं आहे, पण ते नव्हतं, दुसरं काही निघालेलं. तर सगळं नाश्ता वगैरे सकाळीच झालेला, सगळं आवरून वगैरे आम्ही आज जायचं ठरलेलं आजींकडे, ते पण अचानकच ठरलेलं. तर मग सगळं फटाफट आवरलेलं आणि मग जायला निघालेलं.
बाय.
टाटा का टाटा.
मिश्का, मिश्का, मिश्काला बाहेरच जायचं. बाय बाय कर.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye. Bye Anju. Out.
Bye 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 bye.
आज आम्ही चाललोय आजीच्या घरी सगळेजण.
Sadhguru hospital,
आगे से लेफ्ट लेने पड़ेगी.
सद्गुरू हॉस्पिटल.
लेफ्ट लेफ्ट लेने पड़ेगा आगे से, इधर से चालक साहब. हाँ?
बसलेलो आजीच्या घरी. संडे त्याच्यामुळे आलेलो आम्ही सर्वच आलो. आलं बघा. आता साफ केलं सर्व ना. हे वा. हाय हाय करो कॅमेरा में सब.
See it through. Get on board. We're smiling on top of the world.
Dangerous times don't fly too high. Be sure to keep the ground in sight. Fly forever if you keep it tight. Love the world, but keep the sky on your mind. Flying, get on board. We're smiling on top of the world.
आता नन्नू खेळते मामाच्या घरी.
इथं टीव्ही नाही लावली टीव्ही नाही लावली होती, त्याचं हे कलर गेला.
नाही, टीव्ही खराब झाली आहे.
अजून नेले कामाला टीव्ही लावली. आता मला भेटेल ना सायकल
नन्नू, मिश्का.
तिच्या डोक्यावर काय पडलंय का?
अहो मामी, तिकडून सिमेंट परत होतो, सिमेंट माझ्या हातावरती पडलं, माझ्या नाही अंजूच्या.
तिच्या डोक्यावर पडलं. तिचं डोकं
ही मामाच्या हातात होती.
पीठ मळून ठेवलेले आणि आज जेवणामध्ये बनवत आहे कोलबी आणलेली. वास येते बघा तिला, वास येते. आराम चाललाय. हा वास येतोय तिला. हे बघ एंजल, एंजलने बांधलाय झोका बाबूला, मम्मीने बांधलंय बाबूला. हाय करू.
अरे वीडियो निकाल, फिर यूट्यूब पे डालेंगे, सब लोग देखेंगे. ये ड्रैगन फ्रूट खा. खाना बन जेवण बनतोय आमचं. इथे चपाती झाली आहे, भात झालाय, डाळ होतोय, झिंगा होतोय, ड्रॅगन. हा.
बाबू बाबा जेवतायत. मग वर बसवलं तरी आली.
हा. नन्नू, काय?
काय पाहिजे पप्पा?
पाणी पी.
भेट दे पप्पा.
पाणी पी.
दे बाई मी बाय बाय बाय.
ऐकता.
Blog is special.
Bye.
मी पण येते, ठीक आहे ना?
येत आहे खाली. चला चला, बाय. हा, येत आहे, चला, नाहीतर जातो आम्ही. बाय.